सर्व लोकप्रतिनिधींचा सन्मान सोहळा आणि या सोहळ्याला उपस्थित आपले सन्माननीय राज्याचे सन्माननीय कॅबिनेट मंत्री, रायगडचा खऱ्या अर्थानं ज्यांना बुलंद आवाज म्हटलं जातं असे आपले भरतशेठ गोगावलेजी, सन्माननीय मंत्री प्रकाश आबिटकरजी, मंचावर उपस्थित सन्माननीय सगळेच आमदार महोदय, खासदार महोदय, सन्माननीय श्रीरंगप्पा बारणेजी, धैर्यशील पाटीलजी, सन्माननीय महेंद्र थोरवेजी, महेंद्र दळवीजी, रविशेठ पाटीलजी, मंचावर उपस्थित खरं तर सर्वांचीच नावं घेतली पाहिजेत, परंतु वेळेअभावी माफी मागतो सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मान्यवर. आणि या खऱ्या अर्थानं ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित कार्यकर्ता बंधू भगिनींनो, खरं तर रायगडमधल्या सर्व लोकप्रतिनिधींचा सन्मान केला जावा, सत्कार केला जावा ही संकल्पना महायुतीच्या वतीनं समोर आली आणि त्या ठिकाणी आज हा त्या सोहळा साकारला जातोय. सगळेच लोकप्रतिनिधी मंचावरती आहेत, सगळ्या लोकप्रतिनिधींचा सन्मान त्या ठिकाणी झालेला आहे. हा सन्मान होणं गरजेचं असतं, कारण कुठंतरी कौतुकाची थाप पाठीवर पडते, त्यावेळेला अजून काम करण्याची ऊर्जा प्राप्त होते. परंतु जेवढी त्या ठिकाणी गरज या सन्मानाची आहे, मला वाटतं या कार्यक्रमाचं स्वरूप त्यापेक्षा थोडंसं वेगळं आहे की हा सन्मान सोहळा एकीकडे होत असताना हा या सगळ्या देवदुर्लभ कार्यकर्त्यांचा अभिवादन सोहळा आहे, कारण आपण सगळ्यांनी रक्ताचं पाणी करून या सगळ्या लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी ताकद दिलेली आहे. हा जनतेसाठीचा अभिवादन सोहळा आहे, आभार सोहळा आहे, कारण जनतेचे त्या ठिकाणी आभार मानले पाहिजे की ज्या पद्धतीनं जनता त्या ठिकाणी आपल्या पाठीशी उभी राहिली आणि त्या ठिकाणी न भूतो आणि कदाचित न भविष्यती अशा प्रकारचं यश संपूर्ण महाराष्ट्रात आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जनतेनं आपल्या पदरात टाकलं, त्यामुळे जनतेचा हा अभिवादन सोहळा आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. त्या ठिकाणी मला आठवतं की हा आजचा आनंदाचा क्षण आपण जरी साकार साकारत असलो तरी त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की किती संघर्षानंतर हा क्षण त्या ठिकाणी आलेला आहे. मला आठवतं दोन हजार एकोणीसचा तो दिवस की ज्या दिवशी भाजप आणि शिवसेना युती त्या ठिकाणी जनतेचा आशीर्वाद मागायला एकत्र सामोरे गेली, पण त्या ठिकाणी जनतेने भरभरून आशीर्वाद महायुतीला दिले. पण त्या ठिकाणी त्या मला हे दिवस सुद्धा आठवतात की त्या आशीर्वादानंतर विश्वासघाताची मालिका ज्या पद्धतीनं त्या तत्कालीन राज्यकर्त्यांनी चालवली आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि मित्र त्या ठिकाणी सत्ते भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला सत्तेपासून लांब राहावं लागलं. त्या काळातला अन्याय मला आठवतो. त्यानंतरचा सगळा कालावधी की ज्यामध्ये हिंदुत्वाला तिलांजली तिलांजली देणारी शिवसेना मला आठवते आणि त्यानंतर मला सन्माननीय एकनाथ शिंदे आठवतात की सत्तेसाठी खुर्चीला लात मारून एक मर्द मराठा मावळा बाहेर पडतो, त्यांचे सगळे सहकारी बाहेर पडतात आणि त्या ठिकाणी हिंदुत्व टिकलं पाहिजे, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार टिकले पाहिजेत. सत्ता आज असेल किंवा नसेल आम्ही काळजी करत नाही. ही भूमिका घेऊन जे बाहेर पडले यांचं खऱ्या अर्थानं कौतुक त्यावेळेलाही झालं, आजही केलं पाहिजे. ते दिवस मला आठवतात. त्यानंतरच्या कालावधीमध्ये सरकार चालवताना अनेक विरोधकांनी आणलेल्या अडचणी मला आठवतात. सकाळचा नऊ वाजताचा भोंगा आम्हाला आठवतो. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांना कौरव रूपी महाविकास आघाडीने त्यांचा केलेला अभिमन्यू मला आठवतो. आणि मग त्यानंतर आता जेव्हा आम्ही निवडणुकीला सामोरे गेलो त्या ठिकाणी देव पाण्यात बुडून बसलेली ही महाविकास आघाडीची मंडळी ती पण मला आठवतात, त्यांच्या वल्गना आठवतात. पण त्याच वेळेला जनतेने जे भरभरून आशीर्वाद आपल्याला दिले आणि संपूर्ण महाराष्ट्रात एक लँडस्लाइड विक्टरी आपण बघितली. थोडी थोडकी नाही तर दोनशे सदतीस आमदार महायुतीचे निवडून आले आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक रेकॉर्ड ब्रेक विक्टरी आपण तयार केली. हा दिवस पण मला आठवतो आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आज जी संधी आपल्याला मिळाली आहे त्या संधीचं सोनं आपण सगळे कराल ही अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. आमदार महोदयांचे प्रतिनिधी म्हणून जनतेचे अश्रू पुसण्याचं काम आता तुम्हाला आणि आपल्या सगळ्यांना करावं लागणार आहे, ते आपण कराल. जनता आणि सरकारमधला दुवा म्हणून काम कराल आणि जनतेचे अश्रू पुसून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटवण्याचं काम आपण सगळे मिळून करू ही आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद. तदनंतर अलिबागचे आमदार आदरणीय महेंद्र शेठ दळवी यांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.